नमस्कार, आपण पाहत आहोत Dhadas Maharashtra News. Solapur जिल्ह्यातील अक्कलकोट येथे झालेल्या भयाड हल्ल्याच्या निषेधार्थ जळगाव जिल्ह्यात संभाजी ब्रिगेड व परिवर्तनवादी चळवळीच्या कार्यकर्त्यांनी एकत्र येत संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केली. संभाजी ब्रिगेड प्रदेश अध्यक्ष प्रविण गायकवाड यांच्यावर झालेल्या हल्ल्याचा निषेध करत त्यांच्या प्रतिमेस दुग्धाभिषेक करण्यात आला. तसेच आरोपींना तत्काळ अटक करून कठोर कारवाई करण्यात यावी अशी सखोल चौकशी केली जावी या मागणीसाठी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन करण्यात आले. पहा याबाबतचा सविस्तर वृत्तांत.
देवेंद्र फडणवीस गृहमंत्री पदाचा राजीनामा दिलाच पाहिजे.
दीपक काटे मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
संभाजी भिडे मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
मनोहर कुलकर्णी मुर्दाबाद. संभाजी ब्रिगेडचे अध्यक्ष प्रवीणदादा गायकवाड यांच्यावरती जो हल्ला झालेला आहे तो सरकार पुरस्कृत आणि भाजपा पुरस्कृत हल्ला आहे. कारण गेल्या 3 महिन्यापासून दीपक काटे नावाचा खुनी, आई वडिलांची शेती पळवणारा, त्यांना देशोधडीला लावणारा नालायक सुपुत्र याने या संदर्भामध्ये अनेक वेळा आवाज उठवला आणि प्रवीणदादा गायकवाडांना धमकी दिली. असे असताना सुद्धा भाजपाने मात्र त्याला भाजपाचा युवा मोर्चा म्हणून पद दिलं आणि या सर्व गोष्टींकडे दुर्लक्ष केलं. कारण प्रवीणदादांसारखे लोकशाहीच्या मार्गानं चालणाऱ्या लोकांवरती यांना या राज्यामध्ये त्यांना राहू द्यायचं नाहीये. यांना ह्या सर्व चळवळी संपवायच्या आहेत, कारण ते गरिबांचे आवाज उठवतात, इथल्या तरुणांना रोजगार देतात, त्यांच्यासाठी प्रश्न विचारतात. आणि म्हणून प्रवीणदादा गायकवाडांसारख्यांवरती जर असा हमला केला जात असेल, काळं फासणं हे कृत्य जर केलं जात असेल, तर आम्ही आज जळगावच्या सर्व जनसंघटनांच्या वतीनं सरकारला आव्हान आणि आव्हान करीत आहोत की यापुढे असली दादागिरी आम्ही खपवून घेणार नाहीत. तीव्र आंदोलनाचे पडसाद महाराष्ट्रामध्ये उमटतील आणि जळगाव जिल्हा त्याच्यामध्ये मागे नसेल.
आज काय केलंय तुम्ही नेमकं?
आज आम्ही प्रवीणदादा गायकवाडांच्या प्रतिमेला दुधाने अभिषेक केलेला आहे. आम्ही पवित्र पवित्र मानत नाही, पण आम्ही हे सांगतो आहोत की काळं फासणारे तुम्ही मूठभर असाल, पण त्यांच्यावरती फुलं उधळणारे आणि त्यांच्यावरती वेळ पडली तर जब तक जेल में चना रहेगा आना जाना बना रहेगा असं म्हणत जेलमध्ये जाणारे लाखो करोडो आहेत, हे आम्हाला या निमित्तानं सांगायचं.
कुठल्या कुठल्या संघटना यामध्ये
इथे संभाजी ब्रिगेड आहे, मराठा सेवा संघ आहे, जनक्रांती मोर्चा आहे, लोकसंघर्ष मोर्चा आहे, अशा विविध बामसेफ आहे, भारत मुक्ती मोर्चा आहे, कास्ट्राईब संघटना आहे, अशा भीमसेना संघटना आहेत, अशा विविध 50पेक्षा जास्त संघटनांचे नेते इथे जमलेले आहेत आणि ते सर्व एकदिलानं सांगतायत की आम्ही यापुढे अशा प्रकारचा अन्याय अत्याचार सहन करणार नाही.